माती परीक्षण म्हणजे शेतजमिनीतील अंगभूत रसायने व जैविकांचे विश्लेषण होय. याद्वारे शेतात कोणते पीक घ्यावे हे नक्की करता येते व कमी खर्चात उत्पादन वाढ होते. माती परीक्षणामुळे पिकांना द्यावयाच्या खताची मात्रा ठरवता येते व त्यामुळे गैरवाजवी खते देण्यावर नियंत्रण येते. माती परीक्षण करून त्यानुसार केलेल्या लागवडीमुळे पिकांपासून दोन पटीपेक्षा जास्त आर्थिक लाभ मिळवता येतो.
बंधू भगिनीनो नमस्कार. आज आहे पाच डिसेंबर आपली दोन हजार चोवीस. नेहमीप्रमाणे प्रत्येक दिवस असतो, प्रत्येक दिवसाला काहीतरी महत्त्व असतं आणि तशा पद्धतीनं आपण तो दिवस साजरा करत असतो. तसाच पाच डिसेंबर हा शेती क्षेत्रामधला अतिशय महत्त्वाचा असा संदर्भ आहे. पाच डिसेंबरला तो म्हणजे आहे जागतिक मृदा दिन. ह्या दिवसाचं वैशिष्ट्य वैशिष्ट्य असं आहे की शेती क्षेत्रामधील मृदा म्हणजे माती ज्याला म्हणतो आपण, त्या घटकावर सर्व शेतकऱ्याचं जीवनमान, पिकाचं उत्पादन हे सर्व अवलंबून असतं. आणि हे मातीचं जे काय महत्त्व आहे, हे महत्त्व शेतकऱ्यांना, समाजाला, ह्या जगातील सगळ्या घटकांना माहीत व्हावं ह्या अनुषंगानं हा जागतिक मृदा दिन साजरा केला जातो आहे. ह्या पाठीमागचा उद्देश असा आहे की माती आहे ही आपल्याला अनंत काळ पर्यंत आपल्याला आधार देत आलेला आहे उत्पादनच्या माध्यमातून आणि यापुढील काळातसुद्धा आपल्याला ते आधार देणार आहे. याचाच अर्थ माती हा घटक शाश्वत आहे. पण आपल्याला हा जो मातीला शाश्वत ठेवण्यासाठीच्या काही गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे, काळाच्या प्रमाणे त्या गोष्टी होणं फार गरजेचं आहे. त्या अनुषंगाने जागतिक मृदा दिनाचं महत्त्व आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. मग हे जे मातीला सुरक्षित ठेवायचं असेल, तिला शाश्वत ठेवायचं असेल तर काय करावं लागेल? तर पहिली गोष्ट अशी आहे की शेतकरी बंधूंनी मातीचं परीक्षण करणं गरजेचं आहे. कारण आपण कुठलंही पीक घेत असतो तेव्हा त्या मातीमध्ये कोणत्या प्रकारचं पीक ह्या मातीमध्ये येऊ शकेल ते आपल्याला पहिल्यांदा जाणून घेणं गरजेचं आहे. त्या मातीमध्ये कोणकोणती अन्नद्रव्य आहेत निसर्गतःच, ती पण आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. यासाठी माती परीक्षण केलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जर नाही माती परीक्षण केलं आणि परंपरागत पद्धतीनं कोणाच्या तरी सांगण्यानं जर पीक पद्धती करत राहिलो तर जे काय उत्पादकता आहे ती कमी कमी होती. म्हणजे पूर्वी आपण अनुभवायचो शेतीमध्ये खूप चांगलं उत्पादन यायचं आणि आताच्या काळामध्ये ते इतक्या प्रकारच्या सोयीसुविधा येऊनसुद्धा उत्पादकता घटत चाललेली आहे. मातीचा जो स्पर्श आहे, मातीची रचना आहे, पूर्वी अशी चांगली मऊ अशा प्रकारची माती होती, हळूहळू हळू आपल्याला ती माती कडक कडक होत चाललेली आहे. म्हणजे जे काय पूर्वीचा जो मातीची रचना होती, पूर्वीचं जे स्ट्रक्चर होतं ते पूर्णपणे बदलून आता विरुद्ध असं आपल्याला अनुभव येत आहे. पूर्वी सहज पद्धतीनं कोळपणी केली तरी पिकाची मशागत व्हायची. आता पन्नास पंचावन्न साठ एच पीचे ट्रॅक्टर आले आपल्याला. इतके खो म्हणजे ताकदीचे नांगरट करायला आपल्याला ट्रॅक्टरची गरज पडायला लागली. याचाच अर्थ असा आहे की जमिनीची रचना ही धोक्याच्या दिशेनं जायला लागली आहे. तेव्हा शेतकरी बंधूंना माझी ह्या जागतिक मृदा दिनाच्या निमित्तानं अशी विनंती राहील की शेतामध्ये कुठलंही पीक घेत असताना शेतकऱ्यांनी मातीचं परीक्षण करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्या आधारे मातीमध्ये कुठल्या प्रकारचं पीक येऊ शकतं ते तुम्ही घेतलं पाहिजे. याच्यानंतर मातीमध्ये जेव्हा पीक घेणार आहे त्या पिकासाठी लागणारी जी खतं आहेत ही खतं तुम्ही गरज असेल त्याप्रमाणे आवश्यक तेवढी माती परीक्षणाच्या आधारेच आपण दिली पाहिजेत. याशिवाय खतं फेकून न देता आपण ठिबकसारख्या पद्धतीनं देणं गरजेचं आहे. पिकाच्या वाढीच्या अवस्था असतात त्याच वाढीच्या अवस्थेमध्ये खतांचा वापर केला पाहिजे. अनावश्यक चुकीच्या पद्धतीनं खतं दिली तर ती खतं रासायनिक असतात आणि माती निसर्गतः जो मातीची जी रचना आहे त्या खतांच्या माध्यमातून बिघडते आणि आपल्याला खूप हानिकारक अशा गोष्टीला सामोरं जावं लागतं आहे. तेव्हा आपण ह्या निमित्तानं माती परीक्षण करा. माती परीक्षणासाठीचा जो योग्य काळ आहे तो सर्वसाधारणपणे पावसाळा संपल्यानंतर म्हणजे दिपावळीपासून पुढं ती मे महिन्यापर्यंत हा काळ आहे. ह्या काळामध्ये तुम्ही माती परीक्षण करू शकता. उभं पीक असेल तरीसुद्धा उभ्या पिकामध्ये सुद्धा दोन ओळीच्या मधील तुम्ही पिकातील माती तपासणीसाठी घेऊ शकता. याशिवाय तुम्हाला शेतामध्ये कुठल्याही प्रकारचं खत दिलं नसेल असा कालावधी असेल किंवा खत दिलं असेल तर दोन महिन्यानंतर तुम्ही माती परीक्षण करू शकता, पण माती परीक्षण केलं पाहिजे. सातारा जिल्ह्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर सातारा जिल्ह्यामध्ये पण शासकीय अशी माती परीक्षण प्रयोगशाळा आहे. सातारा मेढा रस्त्यावर अहमदाबाद या ठिकाणी शासकीय माती परीक्षण केंद्र आहे. इथं तुम्हाला शास शेतकऱ्यांसाठी नाममात्र फीमध्ये आपल्याला माती परीक्षण केलं जातं. त्याच्यामध्ये साधा माती नमुना आहे, सूक्ष्म माती नमुना आहे. शेतकऱ्यांना कोणतं पीक घ्यायचं आहे त्याच्या आधारे माती परीक्षण केलं पाहिजे. साधा माती नमुना घेतो आपण तेव्हा शेतकऱ्यांसाठी मुख्य जी पिकं आहेत त्याची आपल्याला मातीमध्ये किती प्रमाणामध्ये आहे त्याचं अस्तित्व लक्षात येतं. याशिवाय कार्बन आहे म्हणजे ज्याला कर्ब म्हणतो, सेंद्रिय कर्ब, तो आपल्या लक्षात येतो. सामो आहे तो पण आपल्याला त्याच्यामुळं कळेल. त्या याशिवाय क्षारता हे पण कळेल. अशा ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत त्या आणि रासायनिक अशा गोष्टींची आपल्याला अवस्था सद्यस्थितीला कशी आहे ते आपल्याला साधा माती नमुनामधून कळते. याशिवाय सूक्ष्म प्रकारचा नमुना आहे, तो सुद्धा आपण घेतो. त्याच्यामध्ये अशी बागायती पिकं आहेत किंवा नगदी पिकं म्हणतो आपण, ऊस आहे, आलं आहे, याच्यानंतर हळद आहे, स्ट्रॉबेरीसारखी पिकं आहेत. तरी शेतकरी बंधूंना माझी विनंती राहील की शेतकऱ्यांसाठी माती परीक्षणाची जी सुवि सुविधा जी शासकीय स्तरावर जी उपलब्ध आहे त्याचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा, माती परीक्षण करावं आणि त्याच्या आधारे पिकांची पेरणी करावी आणि त्याच्याच आधारे खतांचा पण वापर करावा, जेणेकरून तुमचा शेतीवरील जो अनावश्यक होणारा खर्च आहे तो कमी होईल आणि उत्पादनात वाढ व्हायला मदत होईल. धन्यवाद.